तहसीलदारांच्या टेबलावर पैशाची बंडले फेकून सरपंचांनी व्यक्त केला संताप. गेल्या आठ दिवसापासून जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या शेतात पाणीच पाणी झालंय. त्यात हलगरा महसूल मंडळात येणाऱ्या बारा गावातील शेतकऱ्यांच्या शेतात पाणीच पाणी झालं असून तहसीलदार व महसूल प्रशासन अद्यापही पंचनाम्यासाठी शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले नाहीत. दोन दिवसापासून पावसाने उघाड दिली आहे, त्यामुळे पाणी हळूहळू ओसरू लागलंय. त्यातच काल उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शेतात बांधावर थांबून पाण्याचे पंचनामे केले जातील व त्यानुसार मदत मिळेल असं सांगितलंय. मात्र महसूल प्रशासन आमच्या सोयीनुसार पंचनामे करू असं सांगतंय. मग मुख्यमंत्री सहायता निधी आणि महसूलचा निधी सर्व अधिकाऱ्यांनी वाटून खावा असं सांगत माकणीचे सरपंच राहुल माकणीकर यांनी चक्क तहसीलदारांच्या टेबलावर पैशांची बंडले फेकून निषेध नोंदवत संताप व्यक्त केलाय.
गेल्या पंधरा दिवसापासून मंडळ अधिकाऱ्याला आम्ही वारंवार विनंती करत होतो, तहसीलदार इझिली ऍक्सेस नव्हते आम्हाला. तर अं, ही वारंवार नेत्यांच्या भेटीगाठी ही ती याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी त्यांना वेळ नसावा कदाचित. आज आम्ही गेलो निवेदन घेऊन, आमचा पंचनामा केव्हा होणार आहे? गेल्या वेळेस त्या उन्हाळ्यात अतिवृष्टी झाली, त्याचं अनुदान आत्ता आलंय चार पाच महिन्यानंतर. ह्यांनी काय आता एवढं दिवाळीच्या नंतर देणार? तर आम्ही त्यांना विनंती केली की पंचनामे केव्हा करणार, तर ते उर्मट उत्तर त्यांचं असं आलं की आम्ही आमच्या सोयीनुसार करू. सोयीनुसार करू म्हणजे काय म्हणलो तर नाही नाही आम्ही आम्ही जसं ही आहे. आणि काल अजितदादांनी सोलापूरला बोलताना असं म्हणले की ज्या रानात पाणी असेल तिथंच आम्ही पंचनामे करणार आणि त्यांना अं, जी काय अं, नुकसान भरपाई ती देणार. समजा जर दोन चार दिवसात पाऊस आला नाही आणि सगळे रानं कोरडे पडले तर ती लोक त्याच्यापासून अं, बाधित राहणार, त्यांना मिळणारच नाही. म्हणून आणि ह्या उद्योग पोटी मुख्यमंत्री निधी, सहायता निधी आणि महसूल प्रशासनाला दोघ जण वाटून घ्या म्हणून मी पैसे टाकले.
तुम्ही एका गाव माकणी गावचे तुम्ही सरपंच आहात आणि ते तहसीलदार आहेत, दोन्ही संविधान पदावर आहात.
हा.
पण असे असं का असं केलं तर तुमच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतोय.
हो ना, शंभर टक्के. मी तर आव्हान देतो त्यांना की खुलं आव्हान देतो की त्यांनी माझ्यावर गुन्हाच दाखल करावा.
पुढे तुमची मागणी काय आहे?
नाही नाही, माझी मागणी काहीच नाही. पूर्ण याचं जेवढे मंडळ झालेले आहेत, फक्त म- माझंच हलगरा मंडळ नाही तर इतरही जी अं, यांच्या बाजूनं जी अं, जमिनी खरडून गेलेली आहेत, बाकी जनावर आहेत, बाकी घरांची पडझड आहे, बाकी इतर सगळे नुकसान झालेलं आहे, त्याची पंचनामे केव्हा करणार आहे तुम्ही?
त्यांचं उत्तर काल उत्तर काल.
हा. नाही नाही, त्यांचे आम्ही आमच्या सोयीनुसार करू म्हणून.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.